नाशिकच्या ना। कुंभमेळ्याच्या तयारीला ना घेऊन एक आढावा बैठक झाली आहे बैठक होती आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना विनंती केली होती की कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काही रोड नेटवर्क आपल्याला तयार करायचं आहे त्याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग असतील किंवा इतर महत्वाचे मार्ग असतील याकरता केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा आणि त्या दृष्टीने माननीय गडकरी साहेबांनी आज त्या पत्रावर बैठक घेतली जवळपास आठ प्रमुख रस्ते जे म्हणजे संभाजीनगरकडनं नाशिकला येणारे रस्ते असतील नागपूरकडनं येणारे रस्ते असतील धुळ्याकडनं येणारे रस्ते असतील इकडे गुजरातकडनं येणारे रस्ते असतील मुंबईकडनं येणारे रस्ते असतील पारघरकडनं येणारे रस्ते असतील असे सगळे जे रस्ते आहेत की ज्याचा जास्तीत जास्त उपयोग हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे जास आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय महामार्गाकडे आहेत अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वत आज मान्यता दिलेली आहे लवकरच त्याचा डीपीआर करून त्याला निधी उपलब्ध दे करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या ट्रॅफिक करता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे द्वारका सर्कलचा एक मोठा विषय आहे जो कुंभमेळ्यासाठी द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये दोन फेज करायचे ठरले आहेत पहिल्या फेजमध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही ऑर्डर दिला जाईल कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला दोन भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे एक भाग हा कुंभपर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं का काम कुंभनंतर सुरू करण्यात येईल यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला हो कुंभ म्हणजे नाशिक आणि त्र्यंबक या दोन ठिकाणी जे भाविक जातात त्यामुळे त्या दरम्यान त्या रोडचा एक विषय आहे नाशिक आणि त्र्यंबक हा जो रस्ता आहे याचंही काम जे आहे ते आम्ही पूर्ण करतो आहोत विशेषतः काही ठिकाणी आता आपण सहा लेनचा रोड करतो आणि पलीकडे चार लेनचाच रोड होता तोही सहा लेनचा करण्याची आता गडकरी साहेबांनी मान्यता दिली नाही आता त्या संदर्भातही काही निर्णय झालेले आहेत मोठ्या प्रमाणात हे रोड नेटवर्क आता तयार करतो आज जो दो हजार सत्ताईस मे नाशिक और त्र्यंबकेश्वर मे महाकुंभ वाला है उसके रास्तो का नेटवर्क तयार हो इस दृष्टी से मैंने राष्ट्रीय महामार्ग बनाने के लिए प्रधानमंत्री जी को चिट्ठी लिखी थी और आज उसी के चलते हमारे देश के जो रास्तों के मंत्री हैं आदरणीय नितिन गडकरी जी इन्होंने नागपुर में बैठक ली और इस बैठक में आठ नौ रास्तों की हमने मांग की थी वो सारे रास्ते उन्होंने मंजूर किए हैं जिसमें रिंग रोड भी है त्रंबकेश्वर को जाने वाला रास्ता भी है और छह तरफ से नासिक की ओर रास्ते आते हैं ये छह तरफ से आने वाले सारे रास्तों को उसका वाईडनिंग करना उसका स्ट्रेथनिंग करना उसको अच्छे तरीके से मोटरेबल बनाना ये सारी चीजों चिजो कोन्यता नागपूर नागपूर नागपूरच्या विविध प्रकल्पांचा आढावा आम्ही घेतलेला आहे विशेषतः जो जायका फंडेड नाग नदीचा प्रोजेक्ट आहे ज्याच्यातनं एसटीपी आपल्याला तयार करायची आहेत त्याच्या जागांचा विषय असेल इथल्या अंडरग्राउंड ज्या वीज वाहिन्या करायच्या आहेत त्याचा विषय असेल इथे आपल्याला जे खाजगी बसेस आहेत त्यांच्याकरता बाहेर जी वाहनफळं करायची आहेत ते विषय असतील अशा अनेक विषयांच्या संदर्भात बैठक घेऊन निर्णय केले संदर्भामध्ये अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं की हिंदूंचे सण असतात तेव्हा रस्त्यावर गर्दी झाली त्याला मुसलमान विरोध करत नाही पण मुसलमानांच्या नमाजला मात्र विरोध केला जातो तक्रारी दिली मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधान करण्याचा शौक आहे कारण्डना की वादग्रस्त विधान प्रसिद्धि जाते मी प्रसिद्धि लायक समझते नहीं मनुअल फालतू गोष्टीला उत्तर देना नहीं राहुल गांधी ने मेक इन इंडिया पे सवाल उठाया है कि हम सिर्फ असेंबल करते हैं और चीन कर राहुल गांधी जी को न मेक इन इंडिया मालूम है न हमारे देश में क्या बनता है ये मालूम है शायद राहुल गांधी जी को ये भी मालूम नहीं होगा कि जब तक उनकी सरकार थी तो भारत की अर्थव्यवस्था दुनिया की ग्यारहवीं अर्थव्यवस्था थी और मोदी जी ने 10 साल में भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाया है और आने वाले दो सालों में दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था हम बनने जा रहे हैं राहुल गांधी जी होमवर्क करें बहुत oh, थैंक यू